हे आहे हॉटेल चत्थू मेदुरा आणि काल रात्री आम्ही या ठिकाणी स्टे केला होता. हॉटेल प्रॉपर्टी अगदी चांगली आहे, प्रशस्त आहे आणि फक्त ही एकच अशी ही दोन माळ्याची बिल्डिंग आहे, बाकी सर्व कॉटेजेस आहेत आणि रूम्स वगैरे चांगले आहेत, मोठे आहेत. थोडंसं मेंटेनन्सचा इश्यू आहे इथे. हे बघा, हे सगळे कॉटेजेस आहेत तिकडे. एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे आठ कॉटेजेस आहेत तिकडे. मेंटेनन्स म्हणजे थोडंसं साफसफाई प्रिमायसेसची पाहिजे होती चांगली, बाकी प्रॉब्लेम नाही. आणि srilankaमध्ये जे नारळ येतात ना, ते नारळ बघा, ऑरेंज कलरचे नारळ असतात. हे बघा, आपल्याकडे हिरवे असतात ग्रीन कलरचे, यांच्याकडे ऑरेंज कलरचे असतात. आणि याची जी ही असते मलाई जी असते ना, एकदम जाडसर असते आणि खायला एकदम रुचकर असते. पाणी पण भरपूर प्रमाणात असतं. हे बघा नारळ. आणि हॉटेलचीच प्रॉपर्टी आहे. आता ब्रेकफास्ट झाला की आपण सरळ गाठणार आहोत एअरपोर्ट. आपलं चार वाजताची फ्लाईट आहे आणि तीन तास आधी जायचं, म्हणजे कमीत कमी एक वाजता तरी पोचायला पाहिजे, कारण सिक्युरिटी क्लिअरन्स आणि परत इमिग्रेशन वगैरे ते सगळी प्रोसेस करायला लागते आणि त्याच्यामध्ये बराच टाईम जातो. तर आता आम्ही थेट जाणार ब्रेकफास्ट करायला आणि तिथून एअरपोर्ट. आता आपण थेट भेटू एअरपोर्टवर.
But Cigarette smell was
Yeah, somebody uh, start A C.
हा आहे आपला ब्रेकफास्ट, Sri Lankan बन आहे आणि चहा.
You yesterday you get, uh, call me.
आणि असं काहीसं premises आहे याचा.
I said change the room. You last night.
हे Parking आहे, कार पार्किंग. आणि इथे ब्रेकफास्ट, लंच, डिनरची व्यवस्था करतात.
I other room I take only one room. Um, your
हा रस्ता जो आहे तो तिकडे पुढे गेल्यानंतर मेन रोडला जातो, हायवेला. आणि हा इकडे पूर्ण त्यांचं विलेज आहे. आणि हा एंट्रन्स आहे हॉटेलचा. खूप मोठी प्रॉपर्टी आहे. तिकडून कॉटेजेसला एंट्री आहे. आणि हा बघा केवढा मोठा प्रिमाइस आहे. कार पार्किंगसाठी मोठी प्रशस्त जागा आहे. आणि इथे हत्तींचे स्टॅच्यू आहेत, अगदी सुंदर दिसतंय. टोयोटाची कार बघा केवढी मोठी, हायलक्स, टोयोटा हायलक्स आहे.
This side hotel. This is five star.
International एअरपोर्टला जाताना हे आहे निगंबो लगून. हा फ्रीवे आहे, एक्सप्रेसवे, आणि एक्सप्रेसवेला लागूनच हे लगून आहे, म्हणजे खाडी. Airport straight Puttalam exit आहे फाय हंड्रेड मीटर्सवरती पुत्थलम. srilanka चा fashion street आहे हा.
कपडे, शूज, चप्पल वगैरे सगळ्या गोष्टी इथे मिळतात. थोडंसं चीपमध्ये मिळतं, पण हे कसं बरीचशी दुकानं बंद आहेत. आणि समोरच पॅगोडा आहे, स्तूप आहे. हे कोणता ब्रँड आहे? फ्लेट म्हणून ब्रँड आहे. श्रीलंकेमध्ये रस्त्यावर पाहिलं एकदम जबरदस्त जापनीज गाड्या आहेत. हे बघा टोयोटा, सॉरी ती निसानची गाडी, निसान टोयोटा इथे भरभरून आहेत. हे बघा टोयोटा, श्रीलंकन ऑटो रिक्षा आहे. हा आहे श्रीलंकेचा fashion street. इकडे तुम्ही पाहताय ही सगळी जी दुकानं आहेत फुटवेअर आणि शर्ट, टी शर्ट.
काम असं काहीतरी नाव आहे
इथे काही लोकल चेस खेळत आहेत आणि चेस बघा कसं आहे, पण याच्यामध्ये कळणार कसं, सगळेच फ्लॅट आहेत.
त्याचं, वेगळं काहीतरी.
පස්ස මං ගාව නෑනේ බලලා කියන්න.
हा कुठल्या प्रकारचा चेस आहे?
चेस नाहीये, आपण चेस बोलतो पण हा चेस नाही, यांचा वेगळा बोलतात.
हा
වීඩියෝ එකක් දානවා.
हा ऍक्च्युली चेस नाही आहे, चेस सारखाच बोर्ड आहे पण वेगळ्या प्रकारचा गेम आहे त्यांचा.
हम्म.
आपल्याला कळणं थोडं मुश्किल आहे.
<laughs> आपल्याला समजत नाही.
एअरपोर्टला जाता जाता शेवटचा स्तूप आहे, त्याचं दर्शन घेऊन जाऊया आपण.
इथे थोडी स्तूप जे आहे त्याचं माहिती दिली आहे, पण ते सगळी सिंहलीमध्ये आहे, आपल्याला काहीच कळणार नाही. इंग्लिशमध्ये थोडं काय असतं तर आपल्याला कळलं असतं, पण इथे काहीतरी लिहिलं आहे, पण पण ही सगळी सिंहली भाषा आहे. आत्ता वाजलेत अकरा वाजून अकरा मिनिटं झाली आहेत आणि दुकानं आत्ता कुठेशी चालू झालेली आहेत. म्हणजे आत्ता कुठे ही दुकानं चालू करायला सुरुवात केली आहे.
ते बोलले, मी त्यांना विचारलं कुठे टाकलं तुम्ही ते.
T shirt, track pant, shirts, cap आणि हे कॉस्मॅटिकचं आहे. बघा, अजून बरीचशी दुकानं ही अजून उघडायची बाकी आहेत. आपल्याकडे जशी एनर्जी असते तसं इथे चॉकलेट मिल्क आहे srilankaचं Milk drink.
Milk drink.
आता आपण आहोत कोलंबो सिटीमध्ये आणि आपलं फ्लाईट जे आहे ते आहे चार वाजताचं, पण तीन तास आधी जावं लागतं, तर आम्ही शक्यतो एक ते दीड वाजायच्या आसपास तिकडे पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं म्हणजे पोटात काहीतरी भर पाहिजे म्हणून, कारण सकाळी फक्त चहा आणि बन पाव खाल्ला होता. आणि आता आपल्याला जे लंच आहे ते लंच जे आहे ते एअरपोर्टला तुम्हाला माहिती आहे किती एक्सपेन्सिव्ह असतं. तर इथे आपलं एक लोकल रेस्टॉरंट आहे साऊथ इंडियन, तिकडे इडली, डोसा वगैरे मिळतो आणि खूप चांगलं आहे. तर इथे आम्ही आता थांबलेलो आहोत याला ब्रंच करण्यासाठी. ही आपली मंडळी आता ब्रंच करायला रेडी आहे. वडा आणि इडली, वडा, इडली, सांबार, चटणी आणि इथे बुफे लावलेला आहे.
Indian food आहे.
उत्तप्पा, पराठा, इडली, सांबार, हे दोन प्रकारचे सांबार आहेत, चटणी आणि वडा.
ही आहे लगून किंवा खाडी आणि हॉटेलने थोडासा हा डेक बनवलेला आहे इकडे. व्हिजिटर्स जे येतात ते इथे बसतात, थोडासा आनंद घेतात. अतिशय सुंदर अशी हवा आहे इथे. ते सुद्धा एक हॉटेल आहे तिकडे त्यांनी बनवलेलं आहे बसण्यासाठी. तिथे बसून तुम्ही ब्रेकफास्ट, डिनर किंवा लंच आनंद घेऊ शकता. हे समोर आहे रेस्टॉरंट. समोर तो दिसतोय तो मेन रोड आहे एअरपोर्टला जायला. इकडून लेफ्टला गेलो की एअरपोर्ट. ही आपली बस उभी आहे. आणि श्री राघवास म्हणून हे रेस्टॉरंट आहे साऊथ इंडियन. इथे आपण ब्रंचसाठी थांबलो होतो. आता इथून आपण थेट जाणार कोलंबोला एअरपोर्टला. श्री बंदरनायके एअरपोर्ट. असे पदार्थ लावून ठेवलेले आहेत. Today special chocolate dosa, mushroom dosa, garlic dosa, kurukkan dosa and badam milk. Sitting arrangement आहे. श्रीलंकेमध्ये क्लिनलीनेसला खूप महत्त्व दिलं जातं, त्यामुळे तुम्ही पाहू शकता प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असं क्लीन करताना दिसतील लोक. पांतस्थचे सूरज रतन जगताप यांनी आपला ही जी srilanka अभ्यास दौरा होता, हा अभ्यास दौरा यांनी आपला अरेंज केला होता. हे tour guide cum cleaner cum सगळेच होते. आणि हे बंधू ज्यांनी हा पूर्ण टूर अरेंज केला होता. आणि हे आपल्यासोबत शिंदे फॅमिली आलेली आहे.
तर आमच्या सर्वांच्या वतीने सूरज सरांचे खूप खूप आभार आहेत. srilanka दौरा आम्हाला यांच्यामुळे करायला मिळाला आणि श्रीलंकेतलं संपूर्ण कल्चर काय आहे आणि बुद्धिझम काय आहे ते आम्हाला अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं सगळं माहिती झालेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी कळल्या ज्या आम्हाला अजिबात माहीत नव्हत्या. तर या दौऱ्याचं संपूर्ण श्रेय सूरज सरांना जातं, तर त्यांना अनेक अनेक धन्यवाद. तर फायनली आपण बंदरनायके इंटरनॅशनल एअरपोर्टला पोहोचलो आहोत आणि इथेच आपली srilanka अभ्यास दौऱ्याची टूर समाप्त झालेली आहे. तर हे जे श्रीलंकाचे व्हिडिओज आहेत, ही श्रीलंकाची जी टूर आम्ही केली, जी सिरीज आहे, त्याचे सगळे व्हिडिओ नक्की पहा, खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.